समाज उपयोगी उपक्रमात नेहमी अग्रेसर असणाऱ्या क्रांतिवीर मित्र मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त आयोजित मातोश्री स्वर्गीय श्रीमती शैला श्यामशेठ दैतुले यांच्या स्मरणार्थ एक पेड माँ के नाम या संकल्पनेनुसार वृक्षारोपण व गावातील महिलांना फळे, झाडे, रोपे वाटण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी गणपतीची महाआरती संतोष भालेराव व निलेश शिंदे यांच्या हनुमान सेवा मंडळ बोरीखुर्द साळवाडीच्या ढोल पथकाच्या वादनात एपीआय महादेव शेलार, जुन्नर पोलीस स्टेशनचे पीएसआय रघुनाथ शिंदे, वन विभागाचे शिवनेर भूषण मेजर रमेश खरमाळे, बाजार समिती संचालक माऊली खंडागळे, अखिल भारतीय मराठा महासंघ जुन्नर तालुका महिला अध्यक्षा शोभा पाचपुते यांच्या शुभ हस्ते पार पडली. तदनंतर मान्यवरांच्या हस्ते उपस्थित महिलांना विविध प्रकारच्या फळझाडांचे वाटप करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष महेश भोर, उपाध्यक्ष कृष्णा भोर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मंडळाच्या कार्याचा आणि गणेशोत्सव काळात राबविलेल्या समाज उपयोगी उपक्रमाचे कौतुक करून एपीआय महादेव शेलार यांनी डॉल्बी व गुलालमुक्त विसर्जन मिरवणूक काढण्याचे आवाहन करताच सर्व कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून पारंपरिक वाद्य वाजवून मिरवणूक काढण्याचे जाहीर केले. जुन्नर पोलीस स्टेशनचे पीएसआय रघुनाथ शिंदे यांनी भोरवाडीमधील बालपणीच्या आठवणींना उजाळा देत मंडळाच्या स्थापना काळापासूनच्या राबविलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. शिवनेर भूषण मेजर रमेश खरमाळे यांनी एक पेड माँ के नाम संकल्पनेची प्रशंसा करून सामाजिक कार्यकर्ते सागर दैतुले यांनी मंडळामार्फत राबविलेल्या अनेक उपक्रमांची माहिती घेऊन झाडे लावण्याचे आवाहन करून त्याचे महत्त्व विशद करून जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे जगवा आणि निरोगी आयुष्य जगा असे आवाहन उपस्थितांना केले. शिवसेना उबाठा गट तालुका प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे संचालक माऊली खंडागळे यांनीही मातोश्री स्वर्गीय शैला दैतुले यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून महिलांना दिलेल्या रोपांचे जतन करावे व प्रत्येकाने किमान एक तरी झाड आपल्या आई-वडिलांच्या स्मरणार्थ लावावे, जेणेकरून ते त्या रूपाने त्यांच्या आठवणी आपल्याजवळ राहतील असे भावनिक आवाहन केले. विरोबा महाराज पतसंस्थेचे चेअरमन सचिन निलक यांनी उपस्थितांचे स्वागत करून मंडळाच्या कार्याची माहिती विशद करून मंडळाच्या कार्याच्या जोरावर यावर्षी देण्यात येणारा आदर्श गणपती मंडळ पुरस्कार क्रांतिवीर मंडळाला देण्यात यावा असे आवाहन पोलीस प्रशासनाला केले. याप्रसंगी नारायणगाव आणि जुन्नर पोलीस स्टेशनचे अनेक पदाधिकारी आणि कर्मचारी, उद्योजक वैभव काळे, सचिन निलक, सुनील पवार, दत्तात्रय भोर, माऊली निलक, सुनीता भोर, खंडू भोर, रोहिदास भोर, मामावडे भोर, क्रांतिवीर महिला ग्रुपच्या अपर्णा दैतुले, वैशाली शिंदे, पूनम पाचपुते, छाया पाचपुते, अंकिता भोर, अनिता भोर, पल्लवी भोर, रुपाली पाचपुते, रेश्मा भोर उपस्थित होते.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोहर पाटाडे सर यांनी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विरोबा महाराज पतसंस्था उपाध्यक्ष देविदास भोर तर आभार मंडळाचे खजिनदार गणेश शिंदे यांनी केले.
सर्व उपस्थितांना मी गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा गणेशोत्सव आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान, चांगलं आरोग्य घेऊन यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला आताच पताळे सरांनी या मंडळाबद्दल माहिती थोडक्यात मला पाठवली व्हॉट्सअपला, वाचून अतिशय आनंदाला. खूप चांगली परंपरा आहे मंडळाची आणि निश्चित आपण जे ह्या वर्षी नंबर काढणार आहोत त्याच्यामध्ये तुम्ही चांगले प्रबळ दावेदार आहात ग्रामीण भागातील. फक्त शेवटच्या दिवशी डीजे लावला नाही तर सगळं डीजे लावला तुमचे मार्क सगळे जातील, झिरो होणार. त्याच्यामुळं तेवढं फक्त माझी विनंती राहील की डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्याचा वापर करावा. आता आरती म्हणायला कोण होतं? आरती म्हणायला आता ते आणि वाजवणारे कोण होते? त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवले पाहिजे. हा, खूप सुंदर एवढी तोंडपाठ आरती असणं म्हणजे बघा डीजे पेक्षाही छान वाटलं का नाही? हा, मग मला मी तर म्हणतो इथनं आरती भागात जरी गेले विसर्जन तरी सगळे नाचतील, एवढी छान आरती होती. हा, तर निश्चित खूप चांगला आहे, तुमच्या मंडळाची परंपरा खूप चांगली आहे. मला वाटतं तुम्ही ह्या वर्षी रक्तदान शिबिर देखील खूप चांगलं आयोजन केलं होतं आणि बरेचसे मला वाटतं दरवर्षी, मागच्या वर्षी पण मी होम मिनिस्टरचा प्रोग्राम ज्यावेळेस आलो होतो तर खूप चांगली परंपरा आहे मंडळाची ही. आणि महत्वाचं काय की हे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत अतिशय युवा आहेत आणि युवा अध्यक्ष आजकाल तरुण मुलांचा भर वेगळ्या गोष्टींकडे असतो, बरोबर, ऑर्केस्ट्रा वगैरे त्या गोष्टीपर्यंत, परंतु ह्यांनी खूप चांगल्या गोष्टींचा या ठिकाणी समाजाला उपयोगी पडतील. आज वृक्षारोपणचा देखील कार्यक्रम आहे, ब्लड डोनेशन झालं, त्यानंतर मला वाटतं मुलांसाठी डान्सचा देखील प्रोग्राम ठेवला होता, आता होम मिनिस्टरचा प्रोग्राम आहे. म्हणजे एक तुम्ही युवा माणसाच्या या तरुणांच्या हातामध्ये ज्यावेळेस तुम्ही हे तुमच्या मंडळाची धुरा देता त्यावेळेस ते मंडळ कसं चालवतं हे खूप महत्वाचं आहे आणि ह्यांनी खरंच खूप चांगल्या पद्धतीने मंडळ चालवं असं दर्शन दिसतं. तर मी त्यांचं देखील खूप अभिनंदन करतो. आणि जे या पुढची जी पिढी आहे त्यांनी पण हे शिकलं पाहिजे की गणेशोत्सवाचा उद्देश काय होता आणि तो उद्देश आपण आपल्या मंडळामार्फत तो सार्थ करतोय का. खरंच निश्चित तुम्ही तर करताना दिसताय. तर मी तुमचं पुन्हा एकदा सर्व मंडळाचं आणि पदाधिकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं खूप खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि निश्चित शेवटच्या दिवसापर्यंत आमची तुमच्यावरती नजर आहे मंडळ नंबर काढण्यासाठी. <laughs> तर थोड्यासाठी चांगलं मंडळ आहे तुमचं, तर थोड्यासाठी मार्क वगैरे तुमचे घालवू नका. म्हणजे आमच्यातले बरेचसे जे जज आहेत ते आम्ही नावं डिक्लेअर केले नाहीत. बरेचसे जज आज ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा मंडळांना भेटी देऊन गेलेले आहेत, त्यांची माहिती घेऊन गेलेले. मग कोण होते ते तुम्हाला सांगणार नाही, हा तुम्ही मॅनेज करता त्यांना. <laughs> तर पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2003 सालापासून मी पाचवीला असल्यापासून या मंडळात आहे आणि लहानपणापासून जे काही मंडळ उपक्रम राबवत आहे 2003ची लेवल पाहिली, आज 2025 मध्ये जर त्याच्यात प्रकाश टाकायचा प्रयत्न केला तर आपण यावर्षी जे काही उपक्रम राबवले ते खरंच समाज उपयोगी असे उपक्रम आहेत. आणि नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री शेलार साहेब यांनी तर पूर्ण नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये डीजे मुक्त गणपती उत्सव कसा साजरा करता येईल त्याच्यावरती त्यांनी कटाक्षाने लक्ष दिले. आणि खरं तर त्यांचं या बाबतीत खूप मी अभिनंदन करतो, कारण पूर्ण जिल्हा तालुक्यामध्ये आमच्या 4 पोलीस स्टेशन आहेत, पण फक्त नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये फक्त डीजे मुक्त गणपती उत्सव साजरा होतोय. हे तर खरं सर्व त्यांचं श्रेय आहे जुन्नरकरांनी. आणि ह्या वर्षी नारायणगाव पोलीस स्टेशनचा पहिला नंबर आलेला आहे, त्याबद्दल पण त्यांचे खूप खूप अभिनंदन. त्यांनी चार्ज घेतल्यापासून पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे, सर्वांचं सहकार्य आहे. पोलीस स्टेशनची बिल्डिंग त्यांच्या कार्यकाळामध्ये नवीन झालेली आहे आणि नारायणगावला एक प्रशस्त असं पोलीस स्टेशन मिळालेलं आहे. खरं तर तिथला जो प्रभारी असतो त्याची ही पावती आहे की त्यांनी केलेल्या कामाची ही पावती त्यांना मिळालेली आहे आणि आपल्या सर्व नागरिकांचं त्यांना असलेलं सहकार्य आहे. खरं तर आम्हाला हे जुन्नरमध्ये सुद्धा करता आलं नाही. म्हणजे आजही पण गणपती विसर्जन झाला आमच्याकडे, 5वा दिवस झाला, 7वा झाला, काल 9वा दिवस झाला, पण डीजे मुक्त हे आम्हाला करता आलं नाही तिकडे, पण ते सरांनी करून दाखवलं या ठिकाणी आणि तुम्ही सर्वांनी त्यांना सहकार्य केलं. आणि या ठिकाणी जे काही समाज उपयोगी प्रोग्राम्स तुम्ही राबवले त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर झालं, आज झाडं लावण्याचा जो प्रोग्राम आहे तो, किंवा बाकीचे जे काही घेत आहे, ह्याच्या आधी मला वाटते 2-3 दिवसापूर्वी तुमच्या डान्स स्पर्धा झाल्या, त्या पण मी बऱ्याचशा जणांच्या स्टेटसला पाहिल्या. ती बऱ्यापैकी आता बंद झालेली प्रथा आहे, पण भोरवाडीमध्ये पहिल्यापासून ही प्रथा चालू आहे की आपण रेकॉर्ड डान्स स्पर्धा दरवर्षी घेता. म्हणजे ही प्रथा आता शक्यतो कुठं तालुक्यात मला वाटते कुठे राहिलेली नाही रेकॉर्ड डान्स, फक्त भोरवाडीत पाहायला मिळते. असेच नवनवीन उपक्रम राबवत चला. नवीन येणारे मंडळाचे अध्यक्ष असतील, बाकी सदस्य असतील, त्यांना याच्यापासून प्रेरणा मिळत जाईल. आणि विशेष म्हणजे सर्व मोठ्या लोकांनी लक्ष थोडं बाजूला काढून नवीन पिढीकडे मंडळ सोपवलंय, ही खूप चांगली बाब आहे. आणि त्यांनी पण ते त्यांच्या कृतीतून त्यांनी दाखवून दिलंय की आम्ही सुद्धा ते व्यवस्थित सांभाळून गावकऱ्यांचा सपोर्ट घेऊन आम्ही ते मंडळ व्यवस्थित चालवू शकतो. खरं तर आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि मला माझ्याच गावात बोलवल्यासारखं पुन्हा वाटतंय, त्याच्याबद्दल मी मंडळाचे अध्यक्ष असतील, सर्व गावकरी असतील, यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भले माझा जन्म इथला नसेल पण माझी कर्मभूमी हीच आहे आणि या ठिकाणीच मी तयार झालेलो आहे. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे, सर्व मंडळाचे अध्यक्ष, सदस्य सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आपण आतापर्यंत सपोर्ट केला सर्व गोष्टींमध्ये, असा इथून पुढे सपोर्ट कराल अशी सर्वांकडे इच्छा व्यक्त करतो. आणि आपण बोलवून यथोचित मान सन्मान केला त्याबद्दल मी भोरवाडी आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे, खूप खूप.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.